वसंतराव सूर्यवंशी, अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. मी आज सकाळपासून, सकाळी 10:30 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी आमरण उपोषणाला बसलेला आहे. माझ्या 1 ते 7 प्रमुख मागण्या होत्या. एक मागणी माझी पूर्ण झालेली आहे. आज अंबर साहेबांनी येऊन आम्हाला समाधान केलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने हे आमच्या 5 मागण्या जे पेंडिंग पडलेल्या आहेत, ते संबंधित अधिकारी अद्याप कोणच आमच्याकडे दखल दिलेले नाहीत आणि आम्ही त्यांना वारंवार अनेक पत्राच्या अनुषंगाने त्यांच्या पुरावे देऊन यांना कारवाई करा म्हणून यांना वारंवार आम्ही तक्रार निवेदन दिलेले आहेत. तरीसुद्धा यांनी अद्यापही कुठली कारवाई केलेली नाही. म्हणून आमचं हे आमरण उपोषण आज आम्ही बसलेलो आहोत. तरी संबंधित 1 नंबर, 2 नंबर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जे अधिकारी गेल्या 6 महिन्यांपासून ह्या अधिकाऱ्यांनी जे कार्यकाळामध्ये जे काम केलेले आहे तिथं त्यांची सखोल चौकशी होण्यात यावी. आणि गौण खनिज जे गातेगाव शिवारामध्ये गट नंबर 53मध्ये जे अवैधरित्या जे गौण खनिज जे झालेले आहेत त्याची कुठेतरी अंमलबजावणी करून त्या अधिकाऱ्यावर आणि गुत्तेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून वारंवार आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला, वरिष्ठ राज्य पातळीवर सर्व सर्व मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहेत. तरीसुद्धा अद्यापही त्यांच्यावर कुठली ठोस अशी कारवाई झाली नाही. की लातूर जिल्ह्यामध्ये जे अनधिकृत जे वीटभट्ट्या आहेत त्या वीटभट्ट्याला ते परमिशन दिले तर कोण नेमकं, ह्या वीटभट्ट्याला वारिसदार आहे कोण, मग यांना हे चालतात तर कसे, मग ह्यांना दिले परमिशन कोण, रॉयल्टीच्या नावाखाली यांच्याकडून चिरीमिरी घेणारे हे संबंधित अधिकारी कोण आहेत, यांच्यावर कारवाई करा म्हणून हे आम्ही बसलेलो आहोत. जे काशीलिंगेश्वर ग्रामपंचायतमध्ये जे अमित भैयांनी 2 कोटी रुपये जे निधी दिलेली आहे, मग याची कुठं विल्हेवाट लावली या त्याची चौकशी करा म्हणून हे आमचं आमरण उपोषण आहे. आणि लातूर शहरामध्ये जे जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये जे अवैधरित्या जे अतिक्रमण केलेले आहे त्या अतिक्रमण तात्काळ काढा म्हणून आम्ही वारंवार तिथंसुद्धा आम्ही उपोषण केलेले आहे. तरीसुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांनी कुठलीच ठोस अशी कारवाई केली नाही. ह्या शासकीय कार्यालयामध्ये त्या प्रांगणामध्ये एवढं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, मग हे कुठंतरी अधिकाऱ्याला रोगराई होत आहेत, मग याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी हे म्हणून आम्ही आमरण उपोषणाला आज बसलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.